जुन्नर तालुक्याच्या आर्वी या गावात बिबट्याचा थरार अनुभवायला मिळाला. आज सकाळी 9च्या सुमारास हा बिबट्या मानवी वस्तीजवळ फिरताना आढळून आला होता. भयभीत झालेल्या नागरिकांनी वन विभागाशी संपर्क साधून या बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू केले. जवळच असलेल्या विहिरीतील एका पिंपळाच्या झाडाच्या बुंद्यामध्ये हा बिबट्या लपून बसला होता. अखेर रेस्क्यू टीमने या बिबट्याला जाळीमध्ये कैद केले व यानंतर गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. या बिबट्याच्या हालचालीवरून हा बिबट्या अशक्त असल्याचे व जखमी अवस्थेत असल्याचे दिसून आले. दरम्यान दर 8 दिवसांनी बिबट्याच्या घटना तालुक्यामध्ये घडत असल्यामुळे तालुक्यातील नागरिक भयभीत झालेले आहेत. JUNNAR TIMES, आर्वी, तालुका जुन्नर.
मारू नको, आवड्या, मारू नको, मारू नको.
मारू नको.